कामोठे येथे मानसिक आरोग्य आणि ताण व्यवस्थापनावर कार्यशाळा आयोजित. कामोठे येथे स्वीट एंजल्स प्री स्कूल, मंदाकिनी पाटील गरुड, दिशा महिला मंच नीलम आंधळे आणि जयदादा युवा मंच जयकुमार डिगोळे यांच्या संयुक्त विद्यमाने मानसिक आरोग्य आणि स्ट्रेस मॅनेजमेंट या महत्त्वपूर्ण विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. ही कार्यशाळा सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अमित मेढेकर यांनी घेतली, ज्यामध्ये मानसिक स्वास्थ्य टिकवणे आणि ताणतणाव हाताळण्याचे विविध उपाय व तंत्र शिकवले. उपस्थितांनी त्यांच्या व्याख्यानाचे कौतुक केले आणि या विषयातील त्यांच्या सखोल ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रम हा कामोठ्यातील मसाला मंत्रा हॉल, सेक्टर 36 या ठिकाणी झाला. त्यांचं देखील मोलाचं सहकार्य लाभले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून फॉर्च्यून इन्व्हेस्टमेंटचे managing director Arun Shirsate, by heart path लॅबचे श्री तान्हाजी ढेरे, श्री गौरव पोरवाल, स्पार्कलिंग एंजल्सच्या राजश्री थोरात मॅडम हे मान्यवर उपस्थित होते. ट्रेडिशनल मार्शल आर्ट्सचे प्रशिक्षण शिहान अग्नेश पाटणकर यांच्या स्वसंरक्षणाचे प्रात्यक्षिक उत्तम पद्धतीने सादर करण्यात आले. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन विद्या मोहिते यांनी केले. कार्यशाळेला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच मानसिक आरोग्याच्या महत्वावर अधिक जागरूकता निर्माण करण्याचे कार्य या उपक्रमातून साध्य झाले.